हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय या बारा बाबळे आणि नगर परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात. आता ही लढाई मराठ्यांना जिंकत आणली. आपली ही सभा नाहीये, हे सूचना व्यासपीठ आहे. मी सगळ्यांना सांगितलं होतं, त्याच्यावर सभा फेबा लिहिले नाही लिहिले, कारण हे सूचना व्यासपीठ आहे. आपल्याला आंदोलनाच्या बाबतची सूचना करायची. खाली बसा तुम्ही, बसा खाली, नाही तर पलीकडे व्हा तिकडे, बसा खाली, खाली बसा. आरक्षणाला विरोध असल्यासारख्या वागू नका. आणि तुम्ही कशाला उभा राहिला? बसा खाली. तुमचं काय काम आहे? बसा ना खाली. सगळ्याला एकच शब्द आहे मराठीतला, बसा खाली. मला काय हिंदी बोलता येत नाही, त्यामुळे हिंदीत सांगितलं असतं. नाही जमत का आणखी? बसायला काय अडचण आहे का? नाही, आमच्याकडे डॉक्टर ते बसायला अडचण असली तर बसा ना. माझ्या तोंडाकडे बघत होतो मी, काय माणूस नाही का काय? नुसते हे त्याला खाली बस म्हणते, तो राय बाबा तसं बस खाली. लयच फोडीचे मराठ्याचे माणसं, बुट एकाकड चपला एकाकड ठेवल्या. हा तुझा दिवस लय नको राहत करू, बस खाली. शिट्टी ते हातात कुठून शिट्ट्या आणल्या आहेत कुठून नाही ते एवढ्याच याडपटावणे. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. हे सूचना व्यासपीठ आहे, ही सभा नाहीये. तरी पण तुम्ही एवढं मोठं ग्राउंड केलं, आरक्षण मिळून द्या, हे ग्राउंडच भरायचं. आता या ग्राउंडवर उभा राहायला जागा नाही राहिला पाहिजे एवढ्या ताकदीनं आता मराठ्यांनी इथे यायचं. ही सूचना सभा आहे. आता ग्राउंड करून आमच्या गाड्या कुठं लावल्यात पण नक्की नाही होते कालच्या म्हणे. काल ग्राउंड एकीकडून गाड्या इकडे, कोणाचीच कोणाला मेळ लागणार कोण कुठे. त्यामुळे ह्या ग्राउंड मध्ये आम्हाला झोपायला सोय लागेल. लई पटांगण दिसतो भरायचं.